आणि आपण कोणाशी युती केली? ज्यांनी बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याचं काम केलं. बाळासाहेबांचं स्वप्न काय होतं? मला एक दिवस देशाचा प्रधानमंत्री बनवा, मी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधतो, काश्मीर मधला तीनशे सत्तर कलम हटवतो. मोदी साहेबांनी ते करून दाखवलं, करून दाखवलं. तेव्हा काही लोक टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. मोदी साहेबांनी मंदिरही बनवलं, तारीखही घोषित केली. आता जे विरोध करणारे लोक तारीख कॅलेंडरमध्ये शोधतायत. आणि म्हणून अशा प्रकारचं नकारात्मक काम गेले अडीच वर्ष आपल्या सरकारच्या अगोदर या राज्यामध्ये सुरू होतं. आणि म्हणूनच आज या राज्यात गेल्या दीड वर्षामध्ये आपल्याला माहित आहे, सगळ्या सणावारावर बंदी होती, निर्बंध होते. आपलं सरकार आल्यानंतर काय झालं? सगळे सण वार उत्सव सगळ्या बंद्या आपण काढून टाकल्या, निर्बंध मुक्त सगळं केलं आपण. आणि शेवटी आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, आणि संस्कृती जी आहे ती आपल्याला टिकवायची आहे, वाढवायची आहे. आणि म्हणून आपल्याला मी या ठिकाणी सांगायला आलोय की सरकारने आता लोकसभा मिशन अठ्ठेचाळीस आपला आहे. मोदी साहेबांनी तर सांगितलं, अब की बार चार सौ पार, अशा लोकसभेच्या घोषणा प्रधानमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. मग शिवाजीराव, आपली महाराष्ट्रातली घोषणा अब की बार पैतालीस पार, आपल्याला ते करायचं आहे. कारण गेल्या चार राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या आपण पाहिलेल्या आहेत. मी एवढंच सांगतो, प्रधानमंत्री म्हणून मोदीजी ज्यांनी या देशासाठी जे केलेलं आहे, समर्पित जीवन त्यांनी केलेलं आहे, आज एकही दिवस सुट्टी न घेता त्यांनी जे काम केलं त्याचं या गेल्या चार निवडणुकांमध्ये मागच्या लोकांनी आज त्यांच्या कामाची पोच पावती त्यांना दिलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील आपण केलेलं काम, केंद्र सरकारने दिलेल्या योजना, आपण घेतलेले निर्णय, आज आपण पस्तीस सिंचनाचे प्रकल्प केले, आज अनेक निर्णय आपण घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले, लेक लाडकी लखपती ही योजना आपण केली, महिलांना एस टी सवलती दिल्या, ज्येष्ठांसाठी आपण निर्णय घेतले, अनेक निर्णय घेतले. या कामाच्या जोरावर आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे. आणि म्हणून मगाशी आढळरावांनी म्हटलंय, आंबेगाव शिरूर या ठिकाणी कळमोडी, म्हाळसा कांत व शिरूरची बारा गावं यामध्ये आपल्याला त्या पाणी योजनेमुळे त्यांना फायदा होणार आहे. आदिवासी भागात हे शेतीचं पाणी देण्याचा प्रयत्न होणार आहे. बैलगाडी शर्यतीमध्ये आपण या ठिकाणी मोठं आपलं काम आहे. बैलगाडी शर्यत तुमच्यामुळे या ठिकाणी होऊ लागली, यासाठी देखील आपली परंपरा आहे, परंपरा आहे. आणि म्हणून या आपण खासदार तीन वेळा निवडून आला, पण तीन वेळा निवडून आल्यानंतर आपण पराभूत झाल्यानंतर या ठिकाणी पायाला भिंगरी लावून मतदारसंघामध्ये फिरताय, याची पोच पावती नक्की मिळेल. आपण नेता आहात, अभिनेता म्हणून व अभिनेता म्हणून राजकारणामध्ये कधीतरी फुलूकमध्ये होऊन जातं, पण ते कायम नसतं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला की या ज्या काही योजना आपण सांगितल्या, बिबट सफारी असेल, तुळापूरची आपली संभाजी महाराजांची आपले त्यांचा स्मारक असेल, आणि Pune Nashik high semi high speed railway असेल, शिवनेरी वर शिवसृष्टी असेल, आणि त्याचबरोबर पुणे नगर रस्त्यासाठी प्रयत्न असेल, या सगळ्या ज्या आहेत, दाऱ्या घाटाचा डीपीआरचा विषय असेल, पीएमआरडीए चे प्रश्न असतील, पीएमआरडी मुळे देखील कुठल्याही शेतकऱ्याला नुकसान होणार नाही याची खात्री हा मुख्यमंत्री देतोय. आणि म्हणून हे सर्व प्रश्न जे आहेत, हे सर्व प्रश्न आपल्याला बिलकुल यामध्ये एक बैठक आपण घेऊ. या बैठकीमध्ये शिवाजीराव आपले जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण या बैठकीतून सोडवूया, कारण शेवटी हे सरकार आपलं आहे. आज मी आपल्याला सांगतो, मंत्रालय असेल, वर्षा असेल, या ठिकाणी आपलंच आहे. तुमच्या हक्काचा माणूस त्या मंत्रालयामध्ये बसलेला आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही, एवढा शब्द मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि आजच्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने सभेमध्ये याचं रूपांतर झालेलं आहे, मी त्यासाठी मनापासून धन्यवाद. अगदी लांब लांब पासून आपण लोक आलेला आहात, मी एवढंच सांगतो, आपल्या नेत्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्ता आपल्यासाठी काम करतो. मग ती ग्रामपंचायतीची निवडणूक असेल, ती नगरसेवकाची असेल, ती विधानसभेची असेल, ती लोकसभेची असेल, हा कार्यकर्ता आपल्यासाठी जीवाचं रान करतो, आपला प्रचार करतो, माझा उमेदवार कसा चांगला आहे हे सांगतो. पण जेव्हा हा कार्यकर्ता संकटात असतो, अडचणीत असतो, त्यावेळेस मात्र त्याची अपेक्षा असते माझ्या नेत्याने, पदाधिकाऱ्याने माझ्या अडचणीत उभं राहिलं पाहिजे, माझ्या संकटात उभं राहिलं पाहिजे. हे काम आपण केलं तर हा कार्यकर्ता आयुष्यभर विसरत नाही, आयुष्यभर विसरत नाही. याचं कारण मी मुख्यमंत्री झालो तर तुमच्यातला एक कार्यकर्ता म्हणून झालेलो आहे. तुमच्यातलाच एक कार्यकर्ता उद्या कामाच्या जोरावर मुख्यमंत्री होऊ शकतो. कारण आधी बोलायचं शिवसैनिकाला बसवतो, शिवसैनिकाला बसवतो, बसवतो आणि स्वतः बसत, त्यातला एकनाथ शिंदे नाही. एकनाथ शिंदेला कुठल्याही मोहमाया नाही. शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी, शिवसेनेचं खच्चीकरण थांबवण्यासाठी हा धाडस, हे धाडस एकनाथ शिंदेने तुमच्या केलंय. अवघ्या महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, जगातल्या अनेक देशांनी पाहिलंय. त्याला देखील धाडस लागतं आणि काळीज लागतं वाघाचं. पुढे काय होईल याची पर्वा न करता निर्णय घेतला म्हणजे घेतला, आणि तो निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचा निर्णय. मला काही मोहमाया नाही. मुख्यमंत्री पदाचा वापर, सत्तेचा वापर या ठिकाणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी झाला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी झाला पाहिजे. हीच भावना आमची आहे. आणि म्हणून मी तुम्हाला जास्ती योजना वगैरे सांगत बसत नाही, पण आपल्याला मी एवढंच सांगतो की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपली महायुती आहे, महायुतीच्या जागा निवडून आल्या पाहिजे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रातून निवडून गेल्या पाहिजे. हा संकल्प आपण या ठिकाणी करतोय आणि संकल्पाच्या सुरुवात या छत्रपतींच्या या पुणे जिल्ह्यातून होते आहे, ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे.
आणि म्हणून आपण काही कोणी अफवांवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. विरोधकांना दुसरं काही काम नाही. ते म्हणणार ही जागा गेली, ती आली, परवा गेली, तेरवा येणार, हे सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही त्याच्यामध्ये चिंता करण्याची आवश्यकता नाही. आपल्याला महाराष्ट्रातून मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत, एवढा संकल्प आपण घेऊया आणि पंच मिशन अठ्ठेचाळीस हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण राबवूया. आपल्या शिवसेनेची बैठक झाली आहे, आपल्या पक्षाची बैठक कार्यकर्त्यांची झाली आहे. पुढे बैठका जिल्हा स्तरावर शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी अजितदादांच्या गटाची होईल, इतर आपले जे मित्र पक्ष आहेत त्यांची होईल. आणि कार्यकर्त्यांनी जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर आपल्याला आपलं लक्ष एकच की या राज्याचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर या निवडणुकांमध्ये आपल्याला जास्तीचं यश मिळवावं लागेल. परिस्थिती चांगली आहे, माहोल चांगला आहे, वातावरण चांगलं आहे. कारण गेल्या दीड वर्षामध्ये आपण जे सरकारने काम केलंय, हे सरकारने काम केलेलं लोकांच्या तोंडात बोट घालण्यासारखं आहे. विरोधकांच्याकडे काही मुद्दे नाहीये. विरोधक काय सांगणार, कुठल्या मुद्द्यावर बोलणार? आपण जर काही गोष्टी बोललो तर विरोधकांना पळता होईल, थोडी होईल. मी अधिवेशनाच्या माझ्या शेवटच्या दिवशी काही गोष्टी बोललोय. कोविड मध्ये देखील मैताच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या लोकांनी आम्हाला काय शिकवावं? परंतु आज मी ते बोलू इच्छित नाही. योग्य वेळेला सगळा समाचार घेतला जाईल तेव्हा तोंड लपवायलाही जागा सापडणार नाही, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून आज आपण बाळासाहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिष्य आहोत. आज आपण इथून जाताना एकच संकल्प घेऊया, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मिशन अठ्ठेचाळीस राबवू आणि पंचेचाळीस प्लस जागा जिंकू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.